न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क या युट्यूब चॅनेलला सब्स्क्राइब करून बेलायकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई नवी मुंबई ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर शो नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने नवी मुंबईत प्रथमच नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त लोकशाही बचाव विचार विचारक्रांती या प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी संदीप नाईक यांनी दिबा पाटील महामंडळ निर्माण करू अशी ग्वाही देत स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांना मार्गदर्शन केले यावेळी उपेक्षित भूमिपुत्र आणि जमीन मालकी हक्क या विषयावरती निशांत भगत यांनी तर लोकशाही बचाव या विषयावरती नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दशरथ भगत यांनी मोलाचे मार्गदर्शन करत प्रकल्पग्रस्तांनी आपल्या हक्कासाठी एकजुटीने एकत्र येण्याचे आवाहन केले या कार्यक्रमाचे संयोजक संदीप भगत माजी सभागृह नेते आनंद सुतार माजी नगरसेवक प्रभाकर भुईर अमित मेडकर घनश्याम मडवी विजय वाळू अॅडव्होकेट विकास पाटील रामेश्वर दयालाल शर्मा भरत नाईक शैलेश घाक शिवचंद्र पाटील सुरेश वासकर सुरेश पाटील साहू मडवी शीतल भुईर आदींसह प्रकल्प संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते त्यांचं सामाजिक जीवन त्यांचं राजकीय जीवन आणि या सर्व त्यांच्या जीवनातल्या कालखंडामध्ये त्यांनी अन्यायाविरुद्ध लढा निर्माण केला चळवळी निर्माण केल्या आज स्वतः मोठे व्हावं अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये कधीच परंतु आपल्याला मिळालेलं ज्ञान आपला अनुभव आपल्याला मिळालेलं पद या माध्यमातून आपण समाजाला न्याय दिला पाहिजे फक्त कोळी समाज प्रकल्प नसतं तर महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी ज्या चळवळींमध्ये सर्वसामान्य घटकांना न्याय मिळून देण्याचा देण्याची गरज होती त्या चळवळींमध्ये अत्यंत योग्य भूमिका कडखर भूमिका आणि अन्यायाला न्याय मिळून देणारी भूमिका यांनी निर्मित मांडली त्यामुळे अशा व्यक्तींच्या नावानं त्याचा विचार संपूर्ण या परिसरामध्ये मोठा होत असताना तर खऱ्या अर्थानं प्रकल्पग्रस्तांना नागरिकोरी समाजातील घटकांना तरुणांना पुढच्या भविष्यातल्या पिढीला जर योग्य दिशेनं न्यायचं असेल त्यांची आर्थिक स्थिती त्यांचं प्रशिक्षण त्यांना सर्व गोष्टींमध्ये समान संधी द्यायची असते तर स्वर्गीय दिवा पाटील यांच्या नावानं महामंडळ निर्माण झालं पाहिजे आणि ते फक्त निर्माण न होताना त्याला भरीव तरतूद करून त्याला अधिकार देऊ त्या माध्यमातून नागरिक कोळी समाजाचं प्रकल्पग्रस्तांचं कुठेतरी न्यायाला म्हणजे न्याय मिळवून देण्याकरता भूमिका देखील बजावली पाहिजे अशी मागणी आज ह्या संस्थेच्या माध्यमातून दशरथजी भगत आणि निशांत भगतांनी केली नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये ते आणि त्यांनी हा मांडलेला विचार ही केलेली मागणी ही पूर्ण होईल होत नाही याचा पाठपुरावा करणं आणि ही मागणी पूर्ण करणं याकरता आम्ही सगळेजण मिळून येणाऱ्या प्रयत्न असा विश्वास संस्थापक अध्यक्ष दशरथजी भगत आहेत त्याच्यामधले सदस्य निशांतजी भगत आणि त्यांचे सर्व सहकार्य मी या सर्वांचं अभिनंदन करतो आज नवी मुंबई शहर आणि अनेक लोकशाही असताना शहराचे पक्ष समाजाचे पक्ष हे कधीतरी आपण मांडले पाहिजे मी व्यक्ती म्हणून हे व्यक्त केलं तर माझ्याविषयी तुम्ही काय विचार याविषयी काय विचार आता पक्ष काय विचारता याचा विचार करत असताना आपण समाजाची भूमिका ही योग्य वेळी योग्य पद्धतीनं मांडली पाहिजे त्यासं एक वेगळं म्हणजे आउट ऑफ बॉक्स असा हा कार्यक्रम दशांची भगत यांच्या माध्यमात आयोजित केला गेला ज्यामध्ये विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आज इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया त्याचे प्रतिनिधी राजकीय क्षेत्रातील मान्यवर असं विविध जे समाजामधील विविध घटकांचं नेतृत्व करतात विविध घटकांसोबत करता, घटकांस काम करतात अशा सर्वांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला लाभली अत्यंत वेगळा विचार जो शहराचा हिताचा आहे जो राज्याचा हिताचा आहे जो देशाचा हिताचा आहे जो ग्लोबल देखील असा विचार कोणीतरी शहरामध्ये मांडला पाहिजे एखादा विचार आपण मांडला मग त्याला राजकीय दृष्टीने बघितलं जातं एखादा सकारात्मक विचार चुकीचा कसा हा विरोधक त्याबद्दल मांडणी करतो परंतु सगळ्या पद्धतीनं शहराचं हित बघत असताना या एक वैचारिक चांगली ठेवण असलेल्या घटकांनी एकत्र आलं पाहिजे त्यांना एकत्र आणलं पाहिजे असा एक अत्यंत उत्तम प्रयत्न आज या संस्थेच्या माध्यमातून केला गेला घडून आणला गेला त्याबद्दल दशरथजी भगत आणि निशांतजी भगत त्यांचं मी मनापासून अभिनंदन ज्यांच्यामुळे हे शहर वसलं ज्यांच्या त्यागामुळे हे शहर वसलं त्यांना स्टायपण किंवा त्यांची जी काही जी योजना आहेत ज्या आहेत किंवा शहरांच्या आहेत त्या सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई शहराला मिळणं हे गरजेचं आहे मी देखील माझ्या आमदारकीच्या कालखंडामध्ये अनेक लक्षवेधी तारांकित प्रश्न या विषयाचे मांडले आणि हे मांडले असताना हे शहर आता पूर्ण झालं आता ह्या शहराचा येणाऱ्या कालखंडात हे शहर आम्ही आता महानगरपालिकेकडे स्वाधीन करू अशा प्रकारची उत्तरं आम्हाला सापडली परंतु ज्या प्रकारे जी परिस्थिती चालली आहे सिडकोचं चा अजून नवी मुंबईचं ओनरशिप ठेवण्याचं त्यांची जी काही वृत्ती आहे ती काही कमी होत नाही आता तर म्हणजे सिडको चले जाओ अशा प्रकारची त्या ठिकाणी मुवमेंट असली पाहिजे कारण आता ह्या शहरामधली व्यवस्था आम्हाला सांभाळायची आहे या शहराचं अर्थकारण आम्हाला सांभाळायचं आहे या शहरामध्ये शहरामध्ये चांगल्या सुविधा दा आम्हाला चा। द्यायच्या आहेत त्यामुळे शिडकोनं आता या शहरामधून काहीतरी मिळवण्याची त्या ठिकाणी जी वृत्ती आहे ती थांबवली पाहिजे सिडकोचे पैसे इतर राज्यांना राज्यांना म्हणजे इतर जिल्ह्यांना दिले जातात इतर शहरांना दिले जातात आणि जो शहर या शहरामध्ये ज्यांच्या त्यागातून हे शहर झालं त्या शहराला आपण त्याचे शहरा अधिकार देत नाही तो जो हक्क देत नाही ती सुविधा देत नाही तो हा या शहरावरचा अन्याय आहे आणि हा अन्याय हा दोन हजार एकोणीसच्या कालखंडामध्ये हा अन्याय वाढला कारण मीडिया नव्हती लोकप्रतिनिधी नव्हते आपलं म्हणणं मांडलं जात नव्हतं पोचलं जात नव्हतं त्यामुळे या कालखंडामध्ये खूप न भरून येणारं नुकसान या शहराचं झालेलं आहे आणि त्याकरताच म्हणजे लोकशाही बचावत असताना निवडणुका झाल्या पाहिजेत हा विचार देखील आज ह्या संस्थेच्या माध्यमातून दशरथ भगतांनी मांडला काहीच गोष्टी या संघर्षातून येणाऱ्या कालखंडामधून राजकीय इच्छाशक्तीनं मला तशी परिस्थिती निर्माण करून आपण तो साध्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करू परंतु काहीच जे झालेलं नुकसान हे न भरून येण्यासारखं नुकसान आहे परंतु भविष्यामध्ये असंच नुकसान वारंवार होऊ नये याकरता आपण आपला आवाज उचलला पाहिजे आपण संघटित झालं पाहिजे आपण आपली गोष्ट योग्य पद्धतीनं समोर संब, समाज माध्यमांपर्यंत किंवा प्रशासनापर्यंत राजकीय घटकांपर्यंत देखील पोचवलं पाहिजे आणि हेच पोचवण्याचा एक प्राण प्रामाणिक प्रयत्न आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं साधला गेला आहे वास्तविक पथ आज ऑगस्ट क्रांती दिन अंग्रेज चले जाव हुकुमशाही चले जाव हुकुमशाही विचार चले जाव परंतु ह्यामध्ये जमीन मालकी किंवा भूमिपुत्रांचे उप उपेक्षित भूमिपुत्र किंवा शहरा उपेक्षित शेरपुत्र किंवा झोरपट्टीचे हे सगळे घटक हे उपेक्षितच आहेत आणि ह्या उपेक्षित ठेवणारे जे काही प्रशासकीय विचार आहेत अयोग्य विचार चले जाओ असा या ठिकाणी साधा या ठिकाणी घेतलेला विषय आहे राहिला त्या ठिकाणी गेल्या दोन हजार गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी संदेश देतो की या कार्यक्रमाच्या माध्यमातून की ह्या निवडणुका न घेण्यासाठी जे अयोग्य विचार आहे ते चले जा स्थानिक स्वराज्य संस्थेची लोकशाही बचाव ज्यामुळे ही एक, एक लोकशाही स्थानिक स्वराज्य लोकशाही ती वाचवावी आणि ती आबाधित राहण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आवाज दिलेला आहे एक संदेश दिलेला आहे आणि महाराष्ट्रातील तमाम जे काही विविध लोकशाहीने प्रतिनिधित्वाचा जो हक्क दिलेला आहे तो हक्क का आबादित करण्यासाठी सर्वांनी ही स्थानिक लोक लो स्थानिक स्वराज्य संस्था लोकल सेल्फ गव्हर्नमेंट वाचवण्यासाठी लढा उठवला पाहिजे आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी हा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे त्या ठिकाणी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथला स्थानिक भूमिपुत्र असेल इथला मूल जनजाती असेल इथला शेरपुत्र असेल किंवा झोपपट्टीतला तो कष्टकरी असेल त्याला देखील ह्या कार्यक्रमातून नक्कीच लाभ मिळेल प्रेरणा मिळेल एक विचार मिळेल ते याच्यासाठी त्यांचा हक्क आणि अधिकार मूल ज जमीन मालकी मग शहरातले असेल भूमिपुत्रांचे असेल मग झोरपट्टीधारकांची कष्टकरांची असेल नक्कीच त्यांना प्रेरणा मिळेल हा हा जो नारा आज या ठिकाणी संदीप नाईक साहेब आले या ठिकाणी खरंच आम्हाला त्याचा आनंद आणि समाधान आहे त्यांनी देखील या ठिकाणी आपले अतिशय चांगले विचार या ठिकाणी या शहराप्रती मग ह्या शहरामध्ये भूमिपुत्र आहे शेरपुत्र आहे आणि कष्टकरी पुत्र आहे जो स्लममध्ये राहतो झोपडी राहतो त्यांच्यासाठी त्यांच्या हितासाठी देखील विचार मांडले या ठिकाणी आणि म्हणून या ठिकाणी शिडकोच्या माध्यमातून जी काही पूर्ण लोकशाही म्हणावी लोक त्याची लोकशाही नाही आहे ही शिडकोची हुकुमशाही आहे कारण तिथे लोकप्रतिनिधित्व नाही आहे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्या ठिकाणी शिडकोचे अधिकारी तो प्रशासक आहे ते सगळेच चांगले असं नाही आहे आलं आणि सगळे वाईट आहेत अनेक लोकांना अधिकारी चांगले आहेत पण काही अधिकारी ही हुकुमशहा म्हणजे हुकुमशहा पडले की ठोकशाही या प्रकारे वागतात आणि शिडको कोणाला जुमानत नाही म्हणून जो का ऑगस्ट क्रांती दिन अंग्रेज चले जाओ आता ही वेल आलेली आहे की शिडको चले ओके